दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज चोवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताचे Ujani Update काय असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. पाठीमागच्या तीन ते चार दिवसापासून उजनी घाटमाथ्यावरती आणि धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, त्याचे परिणाम हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. त्याचा परिणाम आपण पाहायला गेला तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे की जी आज सकाळी सहा वाजता दौंडची आवक आहे की दौंडमधून जो विसर्ग येतोय तो सोळा हजार नऊशे अकरा क्युसेक्स इतका आहे, म्हणजे साधारण सतरा हजारच्या क्युसेक्सच्या आसपास तो दौंडचा विसर्ग आहे. आणि धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस आहे, याचा परिणाम म्हणजे जो बंडघाटमधून विसर्ग येतोय तो विसर्ग वाढतोय, त्यामुळे उजनीत येणारा दौंडमधला विसर्ग आहे तो वाढतोय. आणि टक्केवारीमध्ये जर धरण सांगायला गेलं तर वजा अठरा पॉईंट त्रेपन्न टक्के धरण इतकं भरलेलं आहे, अजूनही धरण मायनसमध्ये आहे. आणि आजची पाणीसाठ्याची जर बातमी आपण पाहिली तर ते नऊ पॉईंट त्र्याण्णव टी एम सी म्हणजे साधारण दहा टी एम सी पाण्याची आणखीन गरज आहे की ज्यातून उजनी मृत साठ्यातून हे बाहेर येणार आहे. एकूण पाणी पातळी जर उजनी धरणाची पाहायला गेली तर आपण चारशे एकोणनव्वद point पाचशे मीटर इतके आहे.
Hello hello
आणि पाणीसाठा जर धरणाचा एकूण पाहायला गेला तर ते त्रेपन्न पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी इतकी एकूण पाणीसाठा ह्या उजनी धरणाचा आजपर्यंत झालेला आहे.
hello.
उजनी धरण हे लवकरच आता या ठिकाणी वधारणार आहे, ते मायनसमधून प्लसमध्ये येणार आहे, कारण धरण पाणलोट क्षेत्रामध्ये असेल किंवा घाटमाथ्यावरती असेल तो पावसाचा जोर या ठिकाणी आणखी वाढतोय, वातावरण त्या पद्धतीने आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढला की उजनीमध्ये येणारी आवक आहे ती आवक निश्चितपणे वाढायला मदत होईल. आणि त्यामुळं उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.